नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठापासून अगदी भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे पाव वाटी रवा, म्हणजे चार चमचे रवा यामध्ये टाकूयात. रवा यामध्ये टाकून घेऊयात. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे दही. तर यामध्ये मी दोन चमचे दही घालते. जर तुमच्याकडे दही अवेलेबल नसेल तर तुम्ही लिंबाचा रस देखील यामध्ये घालू शकता. आता यामध्ये टाकूयात बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर बारीक चिरलेली मिरची. तर माझ्याकडे हिरवी मिरची नव्हती त्यामुळे मी लाल मिरची इथे वापरते. आता यामध्ये टाकायचं बारीक चिरलेला टोमॅटो आणि हे सर्व जिन्नस एकजीव असे मिक्स करून घेऊयात. सर्व मिक्स करून झालं की यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि याचं ना आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला थोडं थोडंच करत पाणी घालू, कारण यामध्ये गुठळ्या आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये तयार होतात, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. छान एकजीव असं मिक्स करून घेऊया. जस जसं लागेल तस तसं यामध्ये पाणी ॲड करायचं आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये गुठळ्या गाठी काहीही राहता कामा नये. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा इथे आपलं जे बॅटर आहे ते छान तयार झालेलं आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी काही अशी आहे, यामध्ये अजिबातच गुठळी वगैरे राहिलेली नाही. आता आपलं हे जे बॅटर आहे ना ते आपण दहा मिनिटे झाकून ठेवूयात, जेणेकरून हे बॅटर छान असं भिजेल. तर यावरती प्लेट झाकून दहा मिनिटे ठेवूया. तर दहा मिनिटानंतर बघा बॅटर छान भिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन पाणी घालायचं आणि याची कन्सिस्टन्सी छान पातळसर अशी करून घ्यायची आहे. तर बघा पातळसर असं आपण हे बॅटर बनवून घेऊया. बघू शकता या कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर झालेलं आहे. यामध्ये तुम्ही आणखीन काही भाज्या ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता इकडे बघा मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यावरती तेल लावून ग्रीस करून घेऊयात. आता आपलं जे बॅटर आहे ते घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे पॅनवरती. तर बघा गोलाकार असं आपण हे बॅटर पॅनवरती घालूयात आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम ठेवायची. तर आपण बनवतोय गव्हाच्या पिठाचे धिरडे. खूप सोपी रेसिपी आहे, त्याचबरोबर झटपट होणारी देखील आहे. तर पहा एक दोन ते तीन मिनिटानंतर वरची बाजू छान अशी कोरडी झालेली आहे. वरून आपण थोडंसं तेल लावून घेऊया, कारण आपल्याला दुसरी बाजू देखील भाजून घ्यायची आहे. आता आपण हे धिरडे पलटवून घेऊया. अगोदर याचा कडा मोकळा करून घेऊ आणि हे धिरडे पलटवूया.
तर बघा इथे मी धिरडं उलटवून घेतलेले आहे. बघू शकता काय मस्त ब्राऊनसर असा कलर याला आलेला आहे. त्याचबरोबर छान जाळीदार असे हे धिरडे झालेले आहे. याची दुसरी बाजू देखील आपण भाजून घेऊया. धिरडे आपण आता उलटवून घेऊया. बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील छान गोल्डनसर असं आपलं हे धिरडे भाजून झालेलं आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक धिरडे बनवून दाखवते. पॅनवरती थोडंसं तेल लावून ग्रीस करायचं आणि अशा पद्धतीने धिरडे पॅनवरती सोडायचं आहे. तर बघा धिरडे घातल्या घातल्या लगेचच याला जाळी पडायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम मात्र अगदी मीडियमच ठेवायची. तर बघा इकडे मी धिरडं घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि हे धिरडं बघा वरच्या बाजूने छान कोरडंसर असं झालंय. याच्या कडा बघा लगेचच मोकळ्या होतात. आता हे धिरडे उलटवून घेऊया. बघू शकता काय मस्त खालच्या बाजूने हे धिरडे छान गोल्डन सर ब्राऊन सर कलरने भाजले गेलेले आहे. जाळीदारही झालेले आहे, कलरही मस्त आलाय. दुसरी बाजू देखील भाजून घेऊया. तर रवा घातल्यामुळे आपले हे धिरडं आहे ना ते कुरकुरीत व्हायला मदत होते. तर हे धिरडं आता आपण उलटवून घेऊया. बघू शकता छान गोल्डन सर कलर येईपर्यंत छान हे धिरडं आपण भाजून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने सर्व धिरडे बनवून घ्यायचे आहेत. तर पहा इकडे ना आपले धिरडे बनवून तयार झालेला आहे. अगदी झटपट असं होतात, त्याचबरोबर छान जाळीदारही होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. हे धिरडे तुम्ही दहीसोबत खाऊ शकता किंवा आवडत्या कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि हेल्दी राहा. चलो बाय बाय.